नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आपण पाहत आहोत. या मालिकेमध्ये एकीकडे जयंत आणि जान्हवी यांचा संसार सुरू आहे, तर दुसरीकडे सिद्धू आणि भावना यांची लव्ह स्टोरी प्रेक्षकांना पाहायला मिळत आहे. मात्र अशातच आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. ती म्हणजे या मालिकेतून एक अभिनेत्री आता ब्रेक घेत असल्याचं कळत आहे. या मालिकेमध्ये जान्हवी हे पात्र साकारत असलेली प्रसिद्ध मराठी अभिनेत्री दिव्या पुगावकर ही आता लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. दिव्या ही सॉफ्टवेअर इंजिनियर असलेल्या अक्षय घरतसोबत लग्नगाठ बांधणार आहे आणि आज दिव्याचा मेहंदी सोहळा पार पडला आहे. त्यामुळे येत्या 4 ते 5 दिवसांमध्ये तिच्या लग्नाआधीच्या विधींना सुरुवात होणार आहे. त्यानंतर ती अक्षय घरतसोबत लग्नगाठ बांधणार आहे. त्यामुळे दिव्याच्या घरी सध्या लगीनघाई सुरू असल्याने ती या मालिकेतून काही दिवसांसाठी ब्रेक घेणार असल्याचं कळतंय. मात्र या मालिकेत तिची कमी अजिबात भासणार नाही, कारण या दिवसांमध्ये मालिकेकडून भावना आणि सिद्धू यांची लव्ह स्टोरी दाखवली जाणार आहे. तर तुम्ही लक्ष्मी निवास ही मालिका पाहता का हे कमेंट करून नक्की सांगा.